पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा टॉपिक आहे ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड्स कसे काढायचे किंवा ते रिमूव्ह कसे करायचे. ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड प्रत्येकाच्या स्किनवर असतातच असतात. त्याच्यात कुठलाही स्किन टाईप नाही आहे की ते हा प्रॉपर ह्या स्किनवर जास्त किंवा त्या स्किनवर कमी येतात. ते परमनंटली आपल्या स्किनमधूनच येतात. तर most of black head white head येण्याचा मुख्य पॉईंट कुठला काय आहे त्या जाणून घेऊया. तर चला ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड कसे असतात ते बघूया. ब्लॅक हेड्स आपल्या नोजवरती अगदी अगदी लहान लहान अशा आकारामध्ये किंवा छोटे छोटे छिद्र, त्यातनं ब्लॅक कलरचं किंवा काळ्या कलरचे असे कोंब बाहेर निघतात. माझ्या नाकावर फार कमी अशा आहे. मला व्हाईट हेडचा प्रॉब्लेम जास्त आहे ब्लॅक हेडपेक्षा. जास्त कुठे व्हाईट हेड आपल्या चेहऱ्यावरती कुठे कुठे असतात ते प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतात, असं त्याला प्रॉपर कुठलीही जागा नाही आहे. ब्लॅक हेड्स आणि white head most of nose एरियाजवळ खूप असतात आणि आपल्या होटांच्या खाली. माझे व्हाईट हेड तुम्हाला दिसतही असेल, माझेसुद्धा ह्या पॉईंटला जास्त व्हाईट हेड आहेत. तर मी ते कसे रिमूव्ह करते किंवा त्याचा अगदी एक सोपा ट्रिक काय आहे, पटपट असं कसं काढणं गेलं आहे, तर चला पाहूया. तर first of all white head काढण्यासाठी एक पार्लरची ट्रीटमेंट जशी आहे तशी एक पहिला ती स्टेप आहे. त्यांनी पूर्णतः क्लीन करण्यासाठी ती खूप छान अशी वेळ घेते, पण खूप अशी छान ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड काढते. त्याच्या आधी आपल्या नोज एरियाजवळ आपल्याला स्क्रब करायचा आहे. स्क्रब तुम्ही कुठलाही करू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. मी जसं व्हिडिओ साईडला दाखवते तसं तुम्ही करू शकता. ते रिमूव्ह केल्यानंतर आपल्याला गरम पाण्याची वाफ घ्यायची आहे. मी व्हिडिओ दाखवते, पण तुम्ही पूर्णतः चेहरा झाकून जरी वाफ घेतली तरी फार छान. जिथे तिथे जास्त ब्लॅक हेड व्हाईट हेड आहे तिथं मोस्टली जास्त वाफ घ्या. वाफेने काय होतं ना, आपले जे पोर्स आहेत ते ओपन होतात. ओपन झाल्यानंतर जे इझिली ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड निघायला मदत होते. जी स्ट्रीप दाखवते मी ते स्ट्रीप सारखी म्हणजे तीच असेच, त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. तर ही तुम्हाला स्ट्रीप कुठल्याही तुमचं जे जिथं मेकअपचं सामान किंवा जनरल स्टोअर आहे तिथं ती इझिली मिळून जाते. फार नाही, 20 रुपयाच्या आत ही स्ट्रीप कुठेही मिळते. दोन सेक्शन असतात, जे काही ओपन रिंगसारखं दिसतंय तिथनं आपल्याला अपवर्ड डायरेक्शननी किंवा इनवर्ड डायरेक्शननी, जसे तुमची डायरेक्शन आहे ओपन पोर्सची किंवा व्हाईट हेड ब्लॅक हेडची, तसं ते आपल्याला डायरेक्शननी काढायचं आहे. खूप व्हाईट पार्टिकल्स, माझे व्हाईट हेड जास्त असल्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही व्हिडिओमध्ये, पण तसे तुम्हाला क्लीन करायचे. तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तरी केलं तरी चालेल. यालाही कुठलाही असं आपल्याला रिस्क घेऊन काम करायचं नाही आहे. फक्त जसा त्रास कमी होईल याच्याकडे लक्ष देऊन आपल्याला ब्लॅक हेड व्हाईट हेड पूर्णतः रिमूव्ह करायचे. तर मी व्हिडिओ दाखवते तशी सगळी प्रोसेस अगदी हळूवार आणि निवांत पूर्ण तुम्हाला फॉलो करायची आहे. आणि त्यानंतर आहे दुसरी स्टेप. दुसरी स्टेपसुद्धा मी साईडला व्हिडिओमध्ये दाखवतीये, तशीच तुम्हाला करायचं आहे. एक चारकोलच्या स्टेप्स येतात इझिली, त्याला फक्त खूप सोपी आहे ती सुद्धा यूज करणं. तुम्हाला फक्त आपला नोज एरिया म्हणजे तिथं ब्लॅक हेड व्हाईट हेड आहे ते पूर्णतः ओलं करायचं आहे, पूर्णतः वेट करायचं आणि ती इझिली तुम्हाला स्टिक आउट करून तुमच्या नोजवरती प्लेस करायची आणि थोडंसं प्रेस करायचं आपल्या नाकाला, अगदी हळूहळू पूर्ण. आणि इथला जो पोर्शन असतो ना आपला, तिथे प्रेस करायचं म्हणजे ते पूर्णतः स्टिक होईल. एक 15-20 मिनटं ठेवायचं, नंतर पुल आउट करायचं.
पूर्णतः तुमचे ब्लॅक हेड व्हाइट हेड निघून जातात. असाच एक तिसरा प्रकार आहे, मी तो व्हिडिओमध्ये शो नाही केला, ते एक तोंडी सांगते फक्त. ते आहे चारकोल मास्क. थोडा त्रास होतो पण त्याने सुद्धा खूप छान असे रिझल्ट येतात. चारकोल मास्कसुद्धा तुम्हाला इझिली मार्केटमध्ये कुठेही मिळून जातो, मेडिकल शॉपलासुद्धा मिळून जाईल. तो सुद्धा फक्त आपल्याला चेहऱ्यावर लावायचं आणि ते ड्राय झाल्यानंतर पूर्णतः आउटवर्ड डायरेक्शनला रिमूव्ह करायचं, पूर्णतः काढायचं, पिल ऑफ मास्कसारखं असतं तो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट डाऊन करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for the watching.